समाजहिताचे काम करणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या आरोपींची गय केली जाणार नाही. कुपवाड आणि टाकळी येथे मारहाण प्रकरणातील संशयित आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकारांच्या शिष्टमंडळाला दिली. पत्रकारांचे शिष्टमंडळ पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना निवेदन देऊन त्यांची भेट घेतली. तसेच संशयितांवर पत्रकार संरक्षण कायद्यातील तरतुदीनुसार वाढीव गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी सुभाष खराडे, प्रकाश कांबळे, शेखर जोशी, सुरेश गुदले, हनुमंत मोहिते, जयसिंग कुंभार, शिवराज काटकर, अविनाश कोळी, सचिन मोहिते, विष्णू मोहिते, अजित झळके, धोंडीराम पाटील, शशिकांत शिंदे, गणेश मानस, विकास सूर्यवंशी, सुरेंद्र दुपटे, सोहम देवळेकर, सचिन सुतार, दीपक कांबळे, बलराम पवार, अतुल पाटील, किरण जाधव, शैलेश पेटकर, प्रकाश निंबाळकर, अमोल गुरव, अजित कुलकर्णी आदी उपस्थित होते.
सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सांगली जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सव अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडत असताना दोन तीन दिवसांमध्ये अशा घटना घडल्या की पत्रकारांच्यावर हल्ले केले गेले. टाकळीचे आमचे जे पत्रकार आहेत आणि पोलीस पाटीलसुद्धा आहेत ते संजय माने आणि कुपवाडचे सकाळचे वार्ताहर आहेत ऋषिकेश माने यांच्यावर काही लोकांनी हल्ले केले. या हल्ल्याप्रकरणी जे कारण पुढं आलं ते त्यांनी ध्वनिक्षेपकाला विरोध केला, नियमानुसार तुम्ही बंद करा अशी विनंती केली होती आणि त्या विनंतीमुळं काही लोकांना राग आला आणि त्यांनी या दोन्ही पत्रकारांच्यावर हल्ले केले आणि पत्रकारांच्यावर हल्ला करणं ही निषेधार्ह गोष्ट आहे. आमचे सी न्यूजचे पत्रकार आहेत दीपक कांबळे, त्यांनासुद्धा गेल्या काही दिवसांपासून धमकावण्याचे किंवा त्यांची बदनामी करण्याचे प्रयत्नसुद्धा काही लोकांकडून झाले. त्याच्याविषयीसुद्धा आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे की अशा प्रकारची पत्रकारांची बदनामीही थांबवावी, त्यांना धमकावण्याचे जे प्रकार आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून पोलिसांमार्फत कठोर कारवाई अशा लोकांच्या विरोधात करावी अशी आम्ही मागणी केलेली.
पोलिसांना, गणेश मंडळांना आणि एकूणच समाजव्यवस्थेला सहकार्य करण्याची भूमिका असते आणि नेहमीच समाजाभिमुख बातम्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मंडळांचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी समन्वय ठेवण्याचं कामसुद्धा पत्रकार करत असतात. त्यामुळं अशा प्रकारची हल्ल्याची घटना आम्ही खपवून घेणार नाही. यापुढे सुद्धा आमचा अशा घटनांविरोधातला लढा सुरूच राहील.